नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नारळाची मस्त अशी चटणी. तर सगळ्या साहित्याचं अचूक प्रमाण घेऊन आपण मस्त अशी चटणी बनवणार आहोत, जी तुम्ही इडली, डोसा, आप्पे यांच्यासोबत तर खाऊच शकाल, शिवाय ती चटणी तुम्ही अगदी भज्यांसाठी सुद्धा वापरू शकता. भजी केल्यानंतर तोंडी लावायला जर ही चटणी घेतली ना तरी सुद्धा खूप छान लागते. नारळाची चटणी बनवण्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा कप इथं नारळ मी घेतलेला आहे. अशा प्रकारे तुकडे करून घेतलाय. मी याची साल काढलेली आहे, काळा भाग काढून टाकलाय. तुम्हाला जर नसेल काढायचं तर नाही काढलं तरी चालेल. अर्धा कप खोबरं मिक्सरच्या भांड्यात घालायचं. एक छोटासा आल्याचा तुकडा घालायचा, दोन लसूण पाकळ्या, एका हिरव्या मिरचीचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेत ते घालूया. पोहे खाण्याच्या चमच्याने इथं घेतलेली आहे दोन चमचे फुटाण्याची डाळ आणि पोहे खाण्याचा चमच्याने एक चमचा घेतलेली आहे इथं साखर. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. आणि घालायची आहे मूठभर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने इथं चाळीस ते पंचेचाळीस मी धुवून घेतली ती घालूया. पुदिना नक्की घाला, पुदिन्यामुळे खूप छान चव येते या चटणीला. शेवटी चवीप्रमाणे मीठ घालूया. आणि आता याच्यामध्ये एक छोटी वाटीभर फक्त पाणी सुरुवातीला घालायचं, थोडंसं फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर गरज पडेल तसं याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मिक्सरवरती ही चटणी अगदी बारीक वाटून घ्यायची आहे, जाडसर ठेवायची नाही. गरजेप्रमाणे पाणी घालून चटणी मी वाटून घेतली आणि तुम्ही बघू शकता अगदी फाईन पेस्ट केलेली आहे. चटणी आपली इथं तयार झालेली आहे. आता याच्यावरती मस्त असा तडका द्यायचा, म्हणजे त्याची चव आणखी वाढेल. तडका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल घातले, ते चांगलं गरम करून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालायची आणि मोहरी घातल्यानंतर मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी चांगली फुटली आणि तेल खूप जास्त गरम झाले त्यामुळे गॅस बंद करायचा आणि या स्टेजला याच्यामध्ये अगदी थोडासा हिंग घालायचा आणि त्यानंतर हिंगासोबतच आपण इथं एक टीस्पून उडदाची डाळ घालायची आहे. उडीद डाळ घातल्यानंतर चमच्याने याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे एक प्रकारे, कारण काय होईल मग असं केलं म्हणजे डाळ अगदी खुसखुशीत होईल, चटणीमध्ये तिची चव खूप छान येईल. आता पाच ते सात कढीपत्त्याची पाने घालायची आणि कढीपत्ता घातल्यानंतर सुद्धा चमच्याने याला थोडंसं ढवळून घ्यायचं. अगदी मस्त असा कढीपत्त्याचा वास येतो याच्यामध्ये. तेल खूप गरम आहे त्यामुळे आता इथून पुढे गॅस सुरू करायचाच नाही. आणि शेवटी याच्यामध्ये घालायच्या आहेत दोन सुक्या लाल मिरच्या. लाल मिरच्या घातल्यानंतर सुद्धा चमच्याने याला चांगलं ढवळून घ्यायचं, म्हणजे त्यासुद्धा खूप छान अशा कुरकुरीत होतील. आता हा गरमागरम तडका आपण या तयार चटणीवरती घालायचा आणि आता हा तडका घातल्यानंतर हे सगळं साहित्य मिक्स करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही इडली, आप्पे आणि डोसे यांच्यासोबत ही चटणी खाऊन बघा, अगदी तुम्हाला आवडेल. एकदा ही recipe नक्की ट्राय करा. आजची ही recipe कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा_स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.